विधानसभा निवडणुकीच्या निकालाला दहा दिवस पूर्ण झाल्यानंतर आता सत्ता स्थापनेचा दावा करण्यात येणार आहे. भाजपच्या आमदारांची मुंबईत विधानभवनात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्या उपस्थितीत बैठक होत आहे आणि काहीच क्षणांमध्ये maharashtraच्या नव्या मुख्यमंत्र्याची घोषणा होईल अशीही माहिती मिळतेय. भाजपा आणि शिवसेना शिंदे पक्षाच्या अनेक बैठका झाल्यानंतर आता एकनाथ शिंदे सुद्धा सरकारमध्ये सामील होणार असल्याचं वृत्त टाइम्स ऑफ इंडियाच्या हवाल्याने Loksattaने दिलेलं आहे. गुरुवारी होणाऱ्या शपथविधीवेळी एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत असंही कळतंय. बुधवारी वर्षा निवासस्थानी एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात बैठक झाली आणि त्यानंतर हे वृत्त समोर आलंय. दिल्लीमध्ये देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे अमित शहांना भेटायला गेले होते आणि त्याच्या सहा दिवसांनंतर काल पुन्हा एकदा फडणवीस आणि शिंदे समोरासमोर भेटले. सूत्रांच्या माहितीनुसार एकनाथ शिंदे यांनी सरकारमध्ये सामील व्हावं यासाठी फडणवीसांनी त्यांची समजूत काढली असल्याचं समजतंय. शिवसेनेमधील एका नेत्याच्या हवाल्याने टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तानुसार आज भाजपच्या विधिमंडळ पक्षाची बैठक केंद्रातून पाठवलेले निरीक्षक केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांच्या उपस्थितीत होणार आहे. या बैठकीनंतर ते दोघेही एकनाथ शिंदे यांची भेट घेतील. त्यांच्या उपस्थितीत सत्ता स्थापनेबाबत अंतिम निश्चिती होण्याची शक्यता आहे. आज देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेऊन सत्ता स्थापनेचा दावाही करणार असल्याचं समजतंय. शिवसेनेमधील सूत्रांच्या माहितीनुसार गुरुवारी केवळ मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांचाच शपथविधी सोहळा पार पडेल. त्यानंतर काही दिवसांनी सत्ता स्थापनेचा फॉर्म्युला अंतिम ठरेल आणि त्यानंतर इतर मंत्र्यांचा शपथविधी पार पडणार आहे. शिवसेनेच्या एका नेत्याने टाइम्स ऑफ इंडियाशी बोलताना असंही सांगितलंय की खाते वाटपाबाबत अद्याप चर्चा झालेली नाहीये. गृह खातं कुणाला मिळणार याचीही निश्चिती नाही. सत्ता स्थापनेनंतर कोणतं खातं कुणाला मिळणार आहे हे स्पष्ट होईल. दरम्यान या भेटीमध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात जवळपास अर्धा तास चर्चा झाली. शिंदे आणि फडणवीसांच्या भेटीवरून शिंदे गटाचे प्रवक्ते किरण पावसकर यांनी जेव्हा प्रतिक्रिया दिली तेव्हा त्यांनी फडणवीसांनी भेट का घेतली याविषयी माहिती सांगितली आहे. एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, महायुतीमध्ये कधीही नाराजी नव्हती आणि नसेल, नाराजीचा काही प्रश्नच नाही. एकनाथ शिंदे यांची तब्येत व्यवस्थित नव्हती, त्यामुळे ते रुग्णालयात दाखल झाले होते. मात्र माध्यमात चर्चा झाल्या की ते नाराज आहेत. maharashtraतील जनतेने भरभरून त्यांना मतदान केलंय. येणारा कार्यक्रम देखील मोठा व्हावा आणि त्यामध्ये शिवसेना देखील समाविष्ट असावी असा आमचा सगळ्यांचाच मानस आहे, असं किरण पावसकर यांनी म्हटलं होतं. दरम्यान भाजपाच्या मुंबईतील बैठकीनंतर मुख्यमंत्री पदाची घोषणा काहीच वेळामध्ये होणार आहे आणि उद्या म्हणजेच पाच डिसेंबर दोन हजार चोवीसला मुंबईतील आझाद मैदानावरती महायुतीचा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. या शपथविधीविषयीचे सर्व अपडेट्स वेळच्या वेळी पाहण्यासाठी Loksattaच्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.